yawal येथील तहसील कार्यालयामध्ये शुक्रवार दिनांक चौदा जून रोजी दुपारी दोन वाजता महाविकास आघाडीच्या वतीने निवेदन देण्यात आले व yawal तालुक्यातील सर्व मंडळांचा समावेश अतितापमानात करून केळी उत्पादक शेतकऱ्यांना फळपीक विमा योजनेचा लाभ मिळावा अशी मागणी करण्यात आली आहे. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांच्याकडे शुक्रवारी महाविकास आघाडीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन निवेदन दिले. यात त्यांनी म्हटले आहे की मे महिन्यात सोळा ते पंचवीस या तारखेच्या दरम्यान yawal तालुक्यातील सर्वच महसूल मंडळामध्ये तापमान शेहेचाळीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त होते. तरी देखील ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनीच्या हवामान यंत्रणेकडून yawal तालुक्यातील एकही महसूल मंडळात पंचेचाळीस अंशपेक्षा जास्त तापमानाची नोंद का झाली नाही असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. संपूर्ण जळगाव जिल्ह्यात उष्णतेची लाट होती आणि सर्वीकडे तापमान पंचेचाळीस अंशपेक्षा अधिक होते. असे असताना केळी उत्पादक शेतकऱ्यांची थट्टाच ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनीने केली आहे आणि येथे तापमानाची व्यवस्थित नोंद न झाल्यामुळे विमाधारक केळी उत्पादक शेतकरी नुकसान होऊन देखील विम्यापासून वंचित राहिला आहे. तेव्हा एकूणच ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनीच्या स्वयंचलित यंत्रणेची तपासणी समांतर तापमान मोजणाऱ्या यंत्रणेशी करावी आणि सखोल चौकशी करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा महाविकास आघाडीकडून देण्यात आला आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेसच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी एकत्र येत या ठिकाणी निवेदन दिले. या प्रसंगी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे तालुका अध्यक्ष तथा माजी उपनगराध्यक्ष प्राध्यापक मुकेश येवले, अतुल पाटील, काँग्रेसचे कदीर खान, विजय पाटील, अब्दुल सईद, हाजी अकबर खाटीक, ॲडव्होकेट कोमलसिंग पाटील, गिरीश क्षीरसागर, ललित विठ्ठल पाटील, सहदेव पाटील, पांडुरंग पाटील, संतोष तायडे, निलेश बेलदार, गजानन पाटील, ज्ञानेश्वर पाटील, निवृत्ती पाटील, अनिल जंजाळे, शिवसेनेचे जगदीश कवडीवाले, संतोष धोबी, डॉक्टर विवेक अडकमोल, सारंग बेहडे, राजेश श्रावगी, शहाजी भोसले, शरद कोळी, विकास बारेला, बाळकृष्ण पाटील, बळवंत निंबाळकर, प्रल्हाद बारी, बापू जासूदसह मोठ्या संख्येत महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते निवेदन देते प्रसंगी उपस्थित होते.
J T Mahajan English School Yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये सी सी टी व्ही सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात.
सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्व पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे J T Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जे टी महाजन इंग्लिश स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व J T Mahajan English School Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, J T Mahajan English School Yawal.
Maharaj की जय. पीक विमा मिळालाच पाहिजे. पीक विमा मिळालाच पाहिजे.
या इकडे या.
विमा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. विमा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा.
पाठीमागे भात काढा.
मागे ना मागे.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा पीक विमा पीक विमा
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
विमा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
डॉक्टर साहेब या या पप्पू ये बिजू. जय भवानी.
जय शिवाजी.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा
पवार साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महाविकास आघाडीचा पीक विमा मिळाला.
विजय असो. पीक विमा पीक विमा
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
होतोय, रोज येत गेलाय, प्रत्येक सकाळला होतं ते निवेदन दिलेलं आहे.
इथले प्रतिनिधी आहेत त्यांना बोलवून घेतला, तो डेटा पण चेक केला.
अ, काही ठिकाणी पॉईंटचा फरक पडलेला आहे, पंचेचाळीस वगैरे आहे.
हा, पूर्ण तपासणी करा म्हणा.
आपले जवळजवळ तीन मंडळामध्ये पंचेचाळीस डिग्रीच्या वर दाखवतं, पण एक एखाद्याच दिवशी चव्वेचाळीस पॉईंट समथिंग दाखवतं किंवा त्रेचाळीस पॉईंट काहीतरी दाखवतं.
वरच आहे. हा.
त्यामुळे एका दिवसामुळे ती आपली मंडळं बसली गेली नाही. परंतु अ, जर आपल्याकडे वेदर स्टेशन इथून जवळ असताना अ, ममुराबादचं तिथं जर पंचेचाळीस डिग्री दाखवत होतं आणि इथं जर दाखवत नाही आणि खरंच की जर इ- जिल्ह्यातल्या इतर क- प्रत्येक ठिकाणची मंडळ निवडली गेली आणि yawal तालुक्यातलं मंडळ निवडलं गेलं नाही, तर याच्यावर शंभर टक्के आपले जिथं जिथं वेदर स्टेशन जिथं आहे तर तिथलं लोकेशन आणि तिथून जो डेटा कॅप्चर होऊन अ, वरती जातो तर तो अ, बरोबर आहे का याची वस्तुस्थिती तपासणं किंवा अन्य गोष्टी याचा आढावा या निमित्तानं नक्कीच होईल.
मॅडम इकडे.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेजरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure R O drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें eight three two nine five six five nine six zero, nine nine seven zero two eight zero one nine three या फिर विजिट करें हमारा campus modern English medium school Yawal, new Vyasnagar, behind petrol pump, Faizpur road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.